आपणा सर्वांना सुखाचं भरभराटीचं जाव ईश्वर करतो आज या नवीन वर्षाच्या निमित्ताने अनेक पर्यटन आमच्या पर्यटन जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत असतानाच त्यांना सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो महाराष्ट्रामध्ये दे नवीन मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे आणि सर्व लोकांना खूप अपेक्षा या नवीन सरकारपासून आहे त्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला मिळव अशीच चरणी प्रार्थना करतो आपणा सर्वांनाच माहिती आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि अनेक पर्यटनाचे प्रकल्प पर। हे या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये येत आहेत अत्यंत सुंदर असे समुद्रकिनारे या जिल्ह्याला लाभलेले आहेत उत्कृष्ट अशी मच्छीमारी या जिल्ह्यामध्ये होते फळांचा राजा असलेला हापूसचा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो काजू उत्पादन करणारा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा ओळखला जातो आणि नारळाच्या उत्पादनामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर आहे या फलोद्यान जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प हे आ, प्रकल्प हे विशेषतः इथले जे फळं आहेत याच्यावर प्रक्रिया करणारे या ठिकाणी होत आहेत आणि त्याच्याचबरोबर पर्यटनामध्ये जर बघायला गेला तर या ठिकाणी गोल्फ कोर्सचा प्रकल्प प्रस्तावित आहे ॲडव्हेंचर टुरिझमचा प्रकल्प प्रस्तावित आहे जंगल सफारी यावर्षी होते आणि त्याच्याचबरोबर अतिशय सुंदर अशा खाड्या ज्या केरळपेक्षा सुद्धा सुंदर आहेत अशा आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या ठिकाणी बॅकवॉटर टुरिझमसाठी हाऊसबोट येत आहेत सुंदर असे या ठिकाणी तलाव आहेत तेलारीच्यासारख्या तलावामध्ये लेक टुरिझम होऊ घातलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर जसे हाऊसबोट या ठिकाणी येत आहेत त्याचप्रमाणे इथले जे भूमिपुत्र आहेत त्यांची छोटी छोटी हॉटेल सुद्धा साकार होत आहेत शेवटी सर्वसामान्य माणसाचं पर्यटनामध्ये इन्व्हॉल्वमेंट असली पाहिजे आणि ती या निमित्ताने घडते मच्छीमारांची पर्यटनामध्ये म्हणजे मच्छीमार बांधवांची इन्व्हॉल्वमेंट व्हावी याच्यासाठी फिशिंग विलेज सारखा प्रकल्प या ठिकाणी होऊ घातलेला आहे समुद्राखाली खाली जी निसर्ग संपत्ती आहे त्याच्यावर आधारित पर्यटनासाठी या ठिकाणी हाऊस बोट येते आणि त्याच्याचबरोबर उत्कृष्ट मच्छीमारी यावी याच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा या मच्छीमारांना सुद्धा उपलब्ध करून दिल्या जात आहेत हे सर्व होत असतानाच फळ प्रक्रियेच्या जोडीलाच बांबूची लागवड आणि बांबूच्या प्रक्रियेच्या माध्यमातून महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते कॉयर इंडस्ट्रीच्या निमित्ताने महिलांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आणि या महिला भगिनीबरोबरच इथल्या शेतकऱ्यांच्या शेतावर कृषी सुद्धा साकारणार आहे आणि म्हणून पर्यटनाच्या जोडीला फलोद्यान मच्छीमारी या सगळ्याचा विकास होत असतानाच आमच्या जिल्ह्याला चांगलं असं तरुण नेतृत्व हे नितेश राणेंच्या रूपाने लाभलेलं ला आहे आणि त्याच्याचबरोबर आमचे खासदार आदरणीय नारायण राणेसाहेबांच्या निमित्ताने केंद्राचं नेतृत्वसुद्धा आम्हाला लाभलेलं आहे निलेशजी सुद्धा अतिशय चांगलं काम करत आहेत आम्ही आम्ही सर्वच जण मिळून या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी बांधील आहोत महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणात प्रगती होत असताना युवकांचा मोठा वाटा हा त्याच्यामध्ये राहिलेला आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा तर हुशार मुलांचा जिल्हा म्हणूनच प्रसिद्ध आहे नेहमीच पहिल्या क्रमांकावर राहिलेला आहे परंतु या हुशार मुलांना परदेशामध्ये पाठवण्याची स्कीमसुद्धा आम्ही राबवतो आहे आणि इथल्या पगाराच्या जवळजवळ दहा पट पगार हा त्यांना लाभणार आहे आणि त्याच्यामुळे या स्कीममध्ये सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातल्या तरुणांनी भाग घेतला पाहिजे जर्मनी आणि बरोबर ह्या संदर्भातले आमचे करार झालेले आहेत आणि या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगार हा मुलांना निर्माण होईल याची मला खात्री आहे आणि त्याच्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा आमचं राज्य आघाडीवर हो आहे अनेक उद्योग या राज्यामध्ये येतील त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल या सर्वांनाच मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो महाराष्ट्राची उत्तरोत्तर प्रगती होत असताना यावर्षी अतिशय चांगला असा पाऊस महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि या माध्यमातून शेतकरी आणि बळीराजा सुखी व्हावा त्याच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे क्षण यावे आणि त्याच्याचबरोबर शेतीच्या जे जोडधंदे आहेत त्यालासुद्धा चांगला असा प्रतिसाद मिळावा आणि सर्वच नागरिक महाराष्ट्राचे सुखी व्हावे अशी मी चरणी प्रार्थना करतो महाराष्ट्र नेहमीच आघाडीचं राज्य राहिलेलं आहे आणि ते तसंच राहावं यासाठी नवीन सरकार कटिबद्ध आहे आणि त्याचे परिणाम आणि त्याचे फायदे हे महाराष्ट्राच्या जनतेला मिळावे एवढी मी चरणी प्रार्थना करतो सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो पुन्हा एकदा नवीन वर्ष सुखाचं भरभराटीचे जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र